नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर भरती. याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन हवी आहे, त्या संदर्भामध्ये नोकरी आहे, कोणतं पद आहे आणि काय असेल, सर्व काही डिटेल्स माहिती पाहण्या अगोदर मागच्या काही भागामध्ये आपण I T I, apprenticeship आणि त्यानंतर आपल्याला बृहन्मुंबई महानगरपालिका व पुणे महानगरपालिका यांच्यातर्फे काही वॅकन्सी आहेत ते सुद्धा आपण अपडेट केली आहे, ती सुद्धा आपल्या चॅनलवरती नक्की पहा. मित्रांनो, तर इथं बघा आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर आकाशवाणी इथं बघा न्यूज रीडर कम ट्रान्सलेटर अशी पोस्ट आहे. टोटल वॅकन्सी त्यांनी काही मेन्शन केलेली नाहीये, पण आपल्याला बातम्या वाचायच्या आहेत आणि त्या ट्रान्सलेट पण करायच्या आहेत. त्याच्यामध्ये ऍप्लिकेशन फी जी आहे ती जनरल कॅटेगरी करता तीनशे चोपन्न रुपये, S C S T O B C category करता दोनशे सहासष्ट रुपये आणि fees to be paid via demand draft in favour of drawing and disbursing officer Akashvani Pune चारशे अकरा झिरो झिरो पाच याच्यावरती आपल्याला डिमांड ड्राफ्ट काढायचा आहे. क्वालिफिकेशन जे हवं आहे ते graduate degree from any recognised university, diploma oblique post diploma in journalism or five year experience in print oblique electronics media. याच्यामध्ये proficiency in Marathi, English and Hindi लँग्वेजेसमध्ये पाहिजे. Preference will be given to the candidate with computer proficiency and Marathi typing skill. वयाची मर्यादा जी आहे ती वयाची मर्यादा एकवीस वर्ष ते पन्नास वर्ष वयाची मर्यादा दिलेली आहे. आपल्याला अप्लाय हे ऑफलाईन पद्धतीने करायचं आहे. सिलेक्शन प्रोसेस ही रिटन एक्झामिनेशन शंभर मार्कची होईल, इंटरव्ह्यू शंभर मार्क्सचे आणि मिनिमम पन्नास marks required in the written exam. Application send address जो तुम्हाला पाहिजे तो regional news unit R N U, Akashvani Jalna road, Chhatrapati Sambhajinagar चारशे एकतीस झिरो झिरो पाच हा ऍप्लिकेशन सेंड करायचा पत्ता आहे. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे. ऑफिशियल वेबसाईट ज्याच्यावरून ही जाहिरात प्रसिद्ध झाली ती website W W W dot Prasar Bharati dot G O V dot in याच्यावरून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तिथून आपण ती जाहिरात डाउनलोड करू शकता किंवा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण ही जाहिरात दिलेली आहे, तिथून ही आपण ती डाउनलोड करू शकता. मित्रांनो, आपल्याला जे जॉब हवे आहेत त्या संदर्भामध्ये आम्हाला नक्की कॉमेंट करा. तुम्हाला जे जॉब हवे आहेत त्या संदर्भामध्ये जॉब अवेलेबल असतील तर आम्ही तुम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की अपडेट करू. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.